नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल हे आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी 4500. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता अर्जेंटिनामुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार 4500. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता अर्जेंटिनामुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी 4500. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल किंवा आता अर्जेंटिनामुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4500 पार. हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर हे बघावं लागेल की अर्जेंटिनाचं व आपल्या देशातील सोयाबीन बाजारभावाचं कनेक्शन काय आहे. अर्जेंटिना जगामध्ये एवढा महत्त्वाचा का आहे आणि असं काय घडलंय अर्जेंटिनात की ज्याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव 4500 पार होण्याची शक्यता निर्माण झाली. या सर्व प्रश्नांची आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तरे.
बघा मित्रांनो, जर आपण बघितलं जागतिक सोयाबीन उत्पादनाचं गणित तर जागतिक सोयाबीन उत्पादन आहे 4000 लाख टन. याच्यापैकी एकट्या ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन आहे 1600 लाख टनांच्या आसपास. अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन आहे 1200 लाख टनांच्या आसपास. अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन आहे या ठिकाणी आपण जर बघितलं तर 500 लाख टनांच्या आसपास. तुम्ही म्हणताल ब्राझील आणि अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन फार जास्त आहे आणि मग अर्जेंटिनाचं उत्पादन फक्त 500 लाख टन आहे, तर मग अर्जेंटिनामुळे देशातील सोयाबीनच्या भावात एवढा बदल कसा होऊ शकतो ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, जर आपण बघितलं तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. भलेही अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन हे तिसऱ्या क्रमांकावरती असलं तरी देखील अर्जेंटिना हा देश सोयापेंड आणि सोया तेल निर्यातीमध्ये क्रमांक 1 ला आहे. लक्षात आलं का? ब्राझीलचं उत्पादन सर्वात जास्त, त्यानंतर अमेरिकेचं, तरी देखील ब्राझील आणि अमेरिका या दोन्ही देशांपेक्षा जास्त सोयापेंड व जास्त सोया तेल निर्यात जगाला कोणता देश करतो तर तो म्हणजे या ठिकाणी अर्जेंटिना. आणि लक्षात घ्या की सध्या जी वेदर अपडेट आली अर्जेंटिनामधून, तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढच्या आठवड्यामध्ये अर्जेंटिनात पाऊस पडण्याची शक्यता कमी दिसत आहे. आणि अर्जेंटिनात पाऊस जर कमी पडला तर पिकाच्या उत्पादनावरती परिणाम होणार. तुम्ही म्हणाल का बरं, तर लक्षात घ्या, अर्जेंटिनामध्ये सध्या पीक परिस्थिती फुलाच्या अवस्थेत आहे. इथं पाऊस कमी पडला तर फुलं गळण्याची समस्या निर्माण होते, भविष्यात उत्पादकता घटण्याची शक्यता निर्माण होते. आणि याच्यामुळं काय झालं की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव एका दिवसात 5% वाढून जो $300च्या खाली होता तो $315 प्रतिटनांच्या आसपास आलाय. आणि याच्यामुळे एकाच दिवसात सोयाबीनचा भावसुद्धा $9.50 प्रति बुशेल्सपासून $10 प्रति बुशेल्सपर्यंत वर आलाय. आणि याच्यामुळे कुठंतरी देशातील सोयाबीनच्या भाववाढीची शक्यता निर्माण झाली. अशा परिस्थितीमध्ये एक साधा प्रश्न तुम्ही विचारला की अर्जेंटिनात ही परिस्थिती निर्माण झाली म्हणून देशामध्ये मग सोयाबीनचा भाव 4500 होणार का? लक्षात घ्या, या अनुकूल परिस्थितीमुळे देशातील सोयाबीनचा भाव 100% वाढणार. आणि जर ही असणारी परिस्थिती अशीच कंटिन्यू राहिली व एक आठवड्याच्या ऐवजी 2 आठवडे जर त्या ठिकाणी ड्राय स्पेल राहिला, पाऊस पडला नाही, तर 100% देशातील सोयाबीनचा भाव जर येत्या 15-20 दिवसामध्ये 4500च्या लेवलच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत दिसत आहे.
याची जर आपण उपरोक्ती बघितली तर मागच्या 2 दिवसामध्ये आपण बघू शकतात की जे प्लांटचे भाव आहेत ते जवळपास 100 रुपयांनी सुधारलेत. फक्त काय की आपण ज्या मार्केटमध्ये आडतीमध्ये सोयाबीन विकतो तिथं बाजारभाव लवकर वाढत नाहीत आणि म्हणून तुम्हाला ही तेजी आणखीन तिथं दिसली नाही. पण अर्जेंटिनातील या अपडेटमुळं जर भविष्यात सोयाबीनचा भाव येत्या 15 ते 20 दिवसात 4500पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. परंतु जर पाऊस वगैरे मध्यंतरी पडला, हवामान खात्याची अपडेट चुकीची निघाली तर तिथून सोयाबीनचा बाजारभाव हा पुन्हा कमी होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे इथून 4200चा भाव जर तुम्हाला मिळाला या तेजीमध्ये 100-200 तेजी आली तर इथं सोयाबीन विक्री करायला काही हरकत नाही. तर ही होती सध्याची अपडेट आणि सध्याचा महत्त्वाचा व्हिडिओ की अर्जेंटिनामुळे सोयाबीनचा भाव 4500 होणार का, तर आपण आता सविस्तर घेतले उत्तर. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.